ज्याचं नाव शिवा काशीद, हा न्हावी समाजातला व्यक्ती पुढं आला आणि त्यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या योजनेनुसार एक सिद्धी जोहरच्या दिशेनं निघाली आणि एक पालखी गुप्त मार्गानं विशाळगडाच्या, मावशी थोडं शांत बसा मग, एक पालखी विशाळगडाच्या दिशेनं निघाली. आता प्रसंग असा झालाय की शिवा काशीदला हे माहीत होतं की माझा मृत्यू हा ठरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं की शिवा काशीदला हे माहिती आहे की माझा मृत्यू हा ठरलेला आहे. ज्यावेळेस या सिद्धी जोहरला कळणार, त्याला ते कळणार. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसणारा व्यक्ती याच्यामध्ये फरक तर असणार आहे. मग शिवा काशीदला हे माहिती असताना तो मरायला का तयार झाला? तर त्याला माहिती होतं की आपण मेलो तरी चालेल, पण हा राजा जगला पाहिजे. आपण मेलो तरी चालेल, ह्या राजाचं राज्य टिकलं पाहिजे. पुढच्या प्रसंगामध्ये जर आपण आलो, सिंहगड आपल्याला माहिती आहे, तानाजी मालुसरेंची कथा माहिती आहे. तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणापासूनचे मित्र. राजा झाल्यानंतर जे काही सरदार स्वराज्याला येऊन मिळाले तो भाग वेगळा, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणापासून स्वराज्याचे धडे गिरवायला सुरुवात केली, त्यावेळेस त्यांच्या सोबत असलेला त्यांचा मित्र तानाजी मालुसरे. ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तानाजी मालुसरे आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवतात आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वतः कोंढाणा घ्यायला निघाले होते. त्यावेळेस तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात, राजा तुम्ही जाऊ नका, आता आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. आता तानाजी मालुसरेंकडे जी शिबंदी होती ती जर आपण बघितलं तो समोर होता तो कडवा राजपूत होता. त्याच्या समोर आपण जर गेलो तर युद्ध तुंबळ होणार आहे, हाणामारी तुंबळ होणार आहे आणि तिथं आपला मृत्यू होऊ शकतोय. तानाजी मालुसरेंना माहीत नव्हतं का? हे तानाजी मालुसरेंना माहिती होतं. तानाजी मालुसरेंना हेही माहीत होतं, आता मी गेल्यानंतर, आता आपल्या इथं सगळी करती माणसं आहेत, आपण करतो कोणासाठी? सगळं कुटुंबासाठी करतो. सेव्हिंग असेल, बायकांसाठी करतो, आपली मुलं शिकली पाहिजेत म्हणून करतो, मुलांना पुढे अडचण आली नाही पाहिजे म्हणून आर्थिक स्थिरता आणण्याचा प्रयत्न करतो. मग ती काळजी तानाजी मालुसरेंना नसेल का हो? 100% असणार. ते तर शेतकरी होते, आपल्यासारखी सेव्हिंग करण्याची पद्धत त्यावेळेस नव्हती, वेगवेगळ्या स्कीम नव्हत्या. तरी सुद्धा तानाजी मालुसरे हे ठरवून गेले की मला तिथं जायचंय, मृत्यू आला तरी चालेल. कारण की तानाजी मालुसरेंना माहिती होतं, मी जरी मेलो तरी चालेल, पण हा राजा जगला पाहिजे. त्याच्यानंतर पुढे जर तुम्ही आला तर घोडखिंडीचा आणि पावनखिंडीचं उदाहरण घ्या. बाजीप्रभू देशपांडे आडवे उभे राहिलेत घोडखिंडीमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज सांगितलंय, राजा तुम्ही पुढे जा, राजा तुम्ही पुढे जा, आम्ही मेलो तरी चालेल पण तुम्ही जगले पाहिजेत. राजे बाजीप्रभू देशपांडेंना सोडून जाऊ शकत नव्हते. राजांचं मन भरून आलं, अरे हा स्वराज्याचा मावळा आज राज्य टिकवण्यासाठी इथं आडवा उभा झाला 100 ते 200 लोक घेऊन, आणि पुढे हजारोंची फौज असताना मी विशाळगडापर्यंत पोहोचेपर्यंत ही फौज त्याला टिकवून धरायची. आणि इतिहास तुम्हाला माहिती आहे, 3 तोफा वाजेपर्यंत बाजीप्रभू देशपांडेंनी ती खिंड अडवून धरली आणि सिद्धी जोहरच्या तावडीतून महाराज सही सलामत सुटून विशाळगडावरती पोहोचले. आता बाजीप्रभू देशपांडेला हे माहीत नव्हतं का हो?
की माझा मृत्यू आता इथं ठरलेला आहे म्हणून? भविष्य त्यांना दिसत नव्हतं का? जर एवढं हजारोचं सैन्य येत आहे तर बाजीप्रभू देशपांडेला माहिती होतं की माझा मृत्यू ठरलेला आहे. बाजीप्रभू देशपांडेंनी स्वतः सैन्यांना पुढे न करता स्वतः दोन तलवारी घेऊन उभं राहिलं. तरी बाजीप्रभू देशपांडेंनी हे ठरवलं होतं, मी मेलो तरी चालल पण हा राजा जगला पाहिजे. पुरंदरचा तहापर्यंत जर तुम्ही आलात तर पुरंदरच्या तहामध्ये पण आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली सर्वात मोठी माघार, किंवा आपण असं म्हणतो की ज्या वेगानं राज्य पुढं पुढं चाललं होतं ते वेगानंच ते थोडंसं मागं गेलं, ते म्हणजे पुरंदरचा तह. पुरंदरवरती कोण चालून आला होता माहिती आहे का? इथं चौथीमध्ये आपण शिकलोय, मिर्झा राजे जयसिंग. जयसिंग हा कोण? मानसिंगचा पुढचा वंशज. मानसिंग हा कोण? अकबराचा मेवना आणि त्याची बायको जोधा हिचा भाऊ. अकबर आणि जोधा हा पिक्चर आपल्याला माहिती आहे. तिचा भाऊ कोण? मानसिंग. म्हणजे कडवा राजपूत, लढवय्या राजपूत. फक्त स्वतःची इच्छा नाही राज्य निर्माण करण्याची, बाकी ताकद मराठ्यांसारखीच. त्या मानसिंगचा पुढचा वंशज मिर्झा राजे जयसिंग. आता मिर्झा राजे जयसिंग म्हणजे ही काही छोटी हस्ती नाही. बऱ्याच वेळा आपण काय करतो, शिवाजी महाराजांना मोठं समजतो, शिवाजी महाराज मोठा आहे, पण शिवाजी महाराजांनी ज्यांचा पराभव केला, अफजल खान असेल, हा मिर्झा राजे जयसिंग असेल, ही पात्र समजावून घेतली तर इतक्या ताकदीच्या व्यक्तिमत्वांचा, इतक्या ताकदीच्या पात्रांच्या व्यक्तींचा केला आपल्या राजाने पराभव, मग आपल्याला आपल्या राजाचं महत्व कळतं. तर मिर्झा राजे जयसिंग हा काही छोटा असामी नव्हता. तो त्यावेळेस औरंगजेबाचे जे काही निवडक सेनापती होते, औरंगजेबाचं सर्वात मोठं राज्य जगावरती राज्य करायला निघाला होता, त्या 4-5 सेनापतीमध्ये एकाचं नाव होतं मिर्झा राजे जयसिंग. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वाढलेला वेग पाहून मिर्झा राजे जयसिंगांना औरंगजेबानं दख्खनमध्ये उतरवलं. आता या मिर्झा राजे जयसिंगचा जो तह झालाय तो राजस्थानामध्ये, आता माझे मित्र फिरायला गेले होते, फोटो मी तुम्हाला दाखवलं मोबाईलमध्ये, असे पेजेस आहेत, पेजेस. काय बोलणी झाली तहाची, तर तिथं अजून पण ती पेजेस, असं ही जी काचेची पेटी होती ना आता महाराजांची, तशी त्या काचेच्या पेटीमध्ये तो तह लिहून ठेवलेला आहे. महाराजांच्या इतकाच ताकदीचा बुद्धिचातुर्य असलेला व्यक्तिमत्व. आता तो मिर्झा राजे जयसिंग सोबत तह का झाला? कारण पुरंदर सोबत झालेल्या लढाईमध्ये आपला एक योद्धा तिथं मारला गेला, आपला एक लढवय्या मावळा तिथं मारला गेला. कोण होता तो माहिती आहे कुणाला? नाव सांगू शकता? मुरारबाजी देशपांडे. आता मुरारबाजी देशपांडेला माहित नव्हतं का की मिर्झा राजे जयसिंग चालून आलेला आहे, किल्ल्यावरती आता तुंबळ हाणामारी होणार आहे, पुरंदर आपल्याला तटवून धरायचा आहे, पुरंदर जिंकून घ्यायला मिर्झा राजे जयसिंग आपल्या विरुद्ध उभा आहे, आपल्याला आपलं राज्य टिकवायचं असेल तर आपला जीव गेला तरी चालेल पण पुरंदर सोडता कामा नये. मिर्झा राजे जयसिंगाला हे माहीत, देशपांडेंना हे माहित नव्हतं का मुरारबाजी देशपांडेंना? पण त्यांनी तरी ठरवलं, मी मेलो तरी चालेल पण माझा राजा जगला पाहिजे, मी मेलो तरी चालेल, हे स्वराज्य टिकलं पाहिजे. त्याच्या पुढे तुम्ही या कोंडाजी फर्जंद. जंजिरा ही एक मोठी खंत आहे आपल्या स्वराज्याची. छत्रपती शिवाजी महाराजांना जंजिरापर्यंत पोहोचता आलं नाही. संभाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला, पण जंजिरा जिंकणं सोपं नव्हतं. समुद्रातला किल्ला होता, त्याच्यावरती तटबंदी बांधून आक्रमण करणं गरजेचं होतं. शिवाजी महाराजांनी युक्ती वापरली. कोंडाजी फर्जंदला तिकडं खबरी म्हणून जाऊन मिळवलं आणि स्वराज्यामध्ये आवई उठवलं की कोंडाजी फर्जंद हा गद्दार झालाय. सगळेजण कोंडाजी फर्जंदवर टीका करू लागले, अरे आपला माणूस तिकडे जाऊन मिळाला. आणि हीच बातमी ज्यावेळेस हपशांचे हेर स्वराज्यामध्ये यायचे तर ते म्हणायचे, हा हा बरोबर आहे, कोंडाजी फर्जंद गद्दार आहे, आपण त्या कोंडाजी फर्जंदला जपलं पाहिजे. आणि तो जंजिरावरती गेलाय, सगळं प्लॅनिंग केलेलं आहे, तोफखाना उडवायचा जंजिऱ्यावरचा आणि जंजिऱ्यावरती आक्रमण समोरून करायचं, असं सगळं प्लॅनिंग ठरलं. पण त्याच्या पत्नीची जी मैत्रीण होती कोंडाजी फर्जंदच्या, तिला पत्नीच्या माध्यमातून, बायकांच्या मनामध्ये राहत नाही जास्त, बोललं जातं, तर त्या पत्नीच्या माध्यमातून तो प्लॅन तिला कळाला आणि ती तिथून उठली, थेट गेली कुणाकडं? हापशीकडं. जाताना सांगितलं, मी कपडे घेऊन आले, मला पण तुमच्यासोबत स्वराज्यात न्या. आणि गेले हापशीकडं आणि आली हापशीलाच घेऊन डायरेक्ट कोंडाजी फर्जंद समोर. आणि पुढचा इतिहास माहिती आहे, डायरेक्ट थेट तोफेसमोर कोंडाजी फर्जंदचं तोंड धरलं आणि मागून गोळा लावून कोंडाजी फर्जंदला संपून टाकलं. मग कोंडाजी फर्जंदला माहित नव्हतं का पुढे जाऊन जर आपली अशी काही घटना घडली तर आपला मृत्यू ठरलेला आहे. आणि मृत्यू झाल्यानंतर स्वराज्यामध्ये काय म्हणणार लोक, बरं झालं गद्दार मेला. पण फक्त छत्रपती संभाजी महाराज.